नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आहे सतरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस. आजच्या तारखेला कापूस बाजारभावामध्ये थोडासा बदल आपल्याला पाहायला मिळाला आहे. यामध्ये स्थानिक मार्केट नक्कीच उतरलेला आहे, परंतु आपल्याला एम सी एक्स मार्केटमध्ये आज काही बदल पाहायला मिळाला नाही. आता याचा अर्थ काय समजायचा की भारतीय मार्केट हे उतरलंय आणि एम सी एक्स मार्केट मात्र आहे तसंच आहे. तर कापूस बाजारभाव काय आहेत, याच्यामध्ये आपण काय समजू शकतो, काय अर्थ घेऊ शकतो किंवा याच्यामध्ये मार्केटची काय हालचाल असू शकते, याची माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, तुम्हाला जर कापूस बाजारभावाचं अपडेट पाहिजे असेल किंवा तुम्ही चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, आपल्याला आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये कापसाला आजच्या परिस्थितीमध्ये भाव तर स्थिर आहे, परंतु भारतीय बाजारपेठेमध्ये भाव हे उतरलेले आहेत. तर आपण जाणून घेऊ की एम सी एक्स मार्केटमध्ये नक्की काय कंडिशन आहे. तर हा भाव जो आहे, जिथं की मार्केट चोपन्न हजार नऊशे रुपयाला बंद झालंय, मार्केट तिथंच आहे, मार्केटमध्ये आज कोणतीही हालचाल नाहीये. परंतु जर भारतीय बाजारपेठेमध्ये जर पाहिलं तर कालचा जो भाव होता हा चोपन्न हजार रुपये होता आणि आजचा जो भाव आहे हा त्रेपन्न हजार आठशे रुपये आहे. म्हणजे यामध्ये सुद्धा दोनशे रुपयांनी मार्केट आजचं डाऊन आहे. हे चारशे सत्तर जे आहे हा कालचा आहे. तर आज साधारण दोनशे रुपयांनी मार्केट हे डाऊन आहे. तर या दोनशे रुपयामध्ये जर मार्केट डाऊन असेल तर आपल्याला रेट काय मिळू शकतो, तर हेच आपण जाणून घ्यायचंय. तर साधारणतः ज्या वेळेस मार्केट जे आहे हे इंटरनॅशनल मार्केट ज्या वेळेस स्थिर असतं आणि अशा वेळेस जर आपल्या भारतीय बाजारपेठेमध्ये शंभर, दोनशे, दीडशे किंवा अडीचशे एवढ्या रुपयांचा जर फरक असेल तर मार्केटमध्ये साधारणतः दीडशेच्या पुढे जर फरक असेल तर मार्केटमध्ये फक्त शंभर रुपयाचा फरक पडू शकतो. परंतु जर मार्केटमध्ये जास्त फरक असेल तर मात्र थोडा जास्त पडू शकतो. तर अशा परिस्थितीमध्ये आपल्याला महाराष्ट्रामध्ये आजचं मार्केट जे आहे साधारणतः सहा हजार पाचशे रुपयापासून सात हजार दोनशे रुपयापर्यंत असणार आहे. आणि याच्यामध्ये साधारणतः नगर नगर आणि छत्रपती संभाजीनगर जे जिल्हे आहेत तर याच्यामध्ये आपल्याला साधारण सहा हजार आठशे ते सात हजारापर्यंत रेट पाहायला मिळणार आहे. त्यासोबतच इतर राज्यांचा जर विचार केला तर पंजाब, हरियाणा आणि राजस्थान म्हणजे उत्तर भारतातली राज्य ज्या ठिकाणी सात हजार ते सात हजार पाचशे रुपयापर्यंत रेट पाहायला मिळेल. सात हजारमध्ये सुद्धा काही ठिकाणी बाजारपेठ कमी राहतात किंवा बाजारभाव कमी होतात. मध्य प्रदेश आणि गुजरात सुद्धा सात हजार सरासरी आणि कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि तेलंगणा सुद्धा साधारणतः सहा हजार आठशे ते सात हजार दोनशे, जो की आपल्या महाराष्ट्राप्रमाणेच या ठिकाणी रेट असणार आहे. तर मित्रांनो, आता याच्या पुढे नक्की काय होऊ शकतं? तर आता मार्केट आजच्या ठिकाणी स्थिर आहे, उद्या रविवार आहे, तर एक दिवस सुट्टी असेल आणि त्याच्यानंतर सोमवारी आपल्याला परत पुन्हा कळेल की मार्केटची हालचाल ही काय आहे. मार्केट या ठिकाणी आत्ताच्या कंडिशनला साधारणतः मार्केट जे आहे इथून पुढे आता वर उचलायला सुरू होईल एक अंदाज आहे. परंतु जर या ठिकाणी परत मार्केट जर डाऊन आलं तर मात्र थोडासा जो रेट आहे हा आणखी कमी होऊ शकतो. आणि इंडियन मार्केटमध्ये तर आता लोवेस्टला मार्केट ऑलरेडी आहे, फार तर शंभर दीडशे रुपयाचा आणखी फरक होऊ शकतो आणि याच्यानंतर परत मार्केट वाढेल. आणि साधारणतः एक डिसेंबर ते पाच डिसेंबर या या तारखेमध्ये आपल्याला मार्केट जे आहे थोडंसं चांगल्या प्रमाणात उचललेलं पाहायला मिळेल. म्हणजेच परत जो